जय भीम मित्रांनो, आपण मागच्या भागात बघितलं की बाबासाहेबांनी हे पुस्तक का लिहिलं. आज आपण सुरुवात करतो खरी गोष्ट सिद्धार्थ गौतमांची. प्रश्न असा आहे, सगळ्या सुखसोयींमध्ये वाढलेला एक राजकुमार अचानक सगळं सोडून का गेला? काय घडलं होतं त्याच्या आयुष्यात? सिद्धार्थ गौतमांचा जन्म लुंबिनी येथे झाला. ते शाक्य कुळातील राजघराण्यात जन्मले. लहानपणापासून त्यांच्याकडे सगळं होतं, संपत्ती, सत्ता, आराम, आनंद. त्यांचे वडील राजा शुद्धोधन. त्यांना एक भविष्यवाणी सांगितली गेली होती, हा मुलगा मोठा राजा होईल किंवा मोठा संन्यासी बनेल. राजाला काय हवं होतं? नक्कीच राजा. म्हणून त्यांनी सिद्धार्थला कधीही दुःख दिसू दिलं नाही. त्यांना फक्त सुख दाखवलं, दुःख, आजार, मृत्यू सगळं लपवलं. पण एक दिवस सिद्धार्थ राजवाड्याबाहेर गेले आणि तिथे त्यांनी चार गोष्टी पाहिल्या. पहिली, एक वृद्ध माणूस. दुसरी, एक आजारी माणूस. तिसरी, एक मृतदेह. चौथी, एक शांत संन्यासी. आणि इथेच त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाले. सगळेच म्हातारे होणार? सगळेच आजारी पडणार? सगळ्यांना मरावं लागणार? जर जीवनाचा शेवट दुःख आणि मृत्यू असेल, तर मग या सगळ्या सुखाचा अर्थ काय? हा प्रश्न त्यांना झोपायला देत नव्हता. त्यांचा विवाह झाला होता. यशोधरा त्यांची पत्नी. राहुल नावाचा मुलगाही झाला. पण आतून ते अस्वस्थ होते. एक रात्री त्यांनी मोठा निर्णय घेतला. राजवाडा, सत्ता, कुटुंब सगळं मागे सोडलं. यालाच म्हणतात महाभिनिष्क्रमण. हा पळून जाण्याचा निर्णय नव्हता, हा सत्य शोधण्याचा निर्णय होता. ते म्हणाले, मी उत्तर मिळवणारच, दुःख का आहे हे समजून घेणारच. आणि इथून सुरू झाला एका राजकुमाराचा प्रवास बुद्ध होण्याकडे. इथे एक महत्वाची गोष्ट आहे. बाबासाहेबांनी या कथेला फक्त धार्मिक कथा म्हणून सांगितलं नाही. त्यांनी दाखवलं की हा संघर्ष प्रत्येक माणसाचा आहे. आपण सगळे सुख शोधतो, पण दुःख आल्यावर प्रश्न विचारायला घाबरतो. सिद्धार्थ घाबरले नाहीत. ते प्रश्न विचारायला तयार झाले. आणि प्रश्न विचारणं हीच खरी क्रांती असते. आज आपल्याकडे मोबाईल आहे, पैसा आहे, सोशल मीडिया आहे, पण मन शांत आहे का? आपण कधी विचार करतो का, जीवनाचा खरा अर्थ काय आहे? सिद्धार्थने तो प्रश्न विचारला आणि म्हणून तो वेगळा ठरला. तर मित्रांनो, आज आपण बघितलं सुखात वाढलेला राजकुमार दुःख पाहून कसा हादरला आणि सत्याच्या शोधात निघाला. पुढच्या भागात आपण बघणार आहोत, त्यांनी तपश्चर्या केली, उपाशी राहिले, पण तरीही उत्तर का मिळालं नाही? आणि मग मध्यम मार्ग म्हणजे नक्की काय? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय भीम.